golya karnya, उद्या काय काम आहे का रे तुम्हाला?
काय हो सरपंच? नाही भाऊ, मला तर काय काम नाही. करण्या, तुला काय काम आहे का?
काय ना काम, आता पाऊस झालाय, सगळी भरणी झाल्यात.
हा.
आईला मला आहे ना उद्या लय काम आहे बरं का, पण आमच्या त्या वाघुल्याच्या पाहुण्याचा दावा पण आहे रे, दाव्याला जावं लागेल मला सकाळी.
हा. चालतंय, या की जाऊन मग.
अरे जाऊन येईन मी, पण आता मी एकटा जाणार, एवढी मोठी गाडी कसं आहे, जरा चार दोन कार्यकर्ते असले ना की जरा बरं असतं रे संघ असल्यावर.
अच्छा.
म्हणून म्हणलं मग अं, तुम्ही येता का माझ्या संग?
अं, पण
हां
सरपंच चार दोन नाही बरं का, पण आता आम्हाला टाइम आहे म्हणून मग आम्ही येऊ शकतो मग.
हा, आम्ही दोघं तर फिक्स.
हा.
हा मग काय करा माहिती आहे का, आता सकाळी आपल्याला लवकर जावं लागेल का तर तिथं दावा आहे ना लवकर होत असतो, तर सकाळी लवकर निघावं लागेल आपल्याला इथून.
बर. हा.
किती वाजता जायचे?
अं, एक सात वाजता निघू.
सात वाजता का?
हां आठ साडेआठपर्यंत जरी पोहोचलो, कारण कसं आहे आता ट्रॉफिक असते ना, तर थोडं जरा लवकरच निघू.
हा मग हा लवकर.
चालेल, ठीक आहे.
हां
अ, अ, आम्ही उद्या सकाळी येतो मग साडेसहा वाजता तुमच्यापाशी. अ, निघू मग.
मला फोन करायला नका लावू, म्हणजे लवकर झोपा, म्हणजे लवकर उठसाल.
अहो नाही फोन करायला लावी. हा हा.
हां चालतं, या सकाळी लवकर मग जाऊ का?
हा हा हा
हा.
बोल दादा, लवकर जायचे आता, लवकर जाऊ घरी, घरची काम आटपू, मग उद्या सकाळ नको काय झंझट डोक्याला.
अरे चालेल, चल.
चला.
आयशू, ते उद्या तुझ्या माहेरकडच्या पाहुण्यांचा दावा आहे ना ग, जाणार आहे दाव्याला?
हा हा आहे ना. नाही जायचं चाललं होतं पण गाडी नेमकी खराब झाली माझी, मग एवढ्या सकाळी मला जाणं नाही व्हायचं.
अं, एक काम करते का, कारण त्या पाहुण्याच्या दाव्याला मी पण जाणार आहे सकाळी.
हा हा हा
आहे माझी गाडी, मोठी गाडी, जागा आहे गाडीत, यायचं असेल तर मग जाऊ आपण.
हा उलट चांगलं होईल, मला गाडी नाही मी कॅन्सल करणार होते, मग येते तरी तुमच्या बरोबर.
चालतंय मग सकाळी सात वाजता निघू.
हा चालेल, येते मी मग.
चालतंय, ये सकाळी उरकून लवकर. हां हां चाल.
हा येते.
ए ढंगांग मातळांग ढंगांग मातळांग कसे
अरे बंद करते तुझं डांगांग माचांग. अरे गाणं कसं पाहिजे? ला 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 ला.
बा बाजूला ढंगांग मातळांग ढंगांग मातळांग कसं ढंगांग मातळांग. हा का बसा काय म्हणा तुम्ही कळत नाही बरं.
अरे तू डांगांग माचांग. अरे कसं ला ला.
ए ढंगांग मातळांग ढंगांग मातळांग आ
ए, जोडी काय चालू आहे असं ढंगळांग मचांग ढंगळांग मचांग ला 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 काय?
ए बांड्या, अरे आनंदच तेवढा झालाय आम्हाला.
लय खुश आहे.
हा.
अ.
आनंदी व्हायचं कारण काय म्हणे?
अरे आम्ही लांबडे गुलाबजाम रबडी बासुंदी खायला जाणार आहे.
हा.
कुणाचा वाढदिवस आहे?
अरे वाढदिवस नाही रे, डाव आहे.
कुणाचा?
अरे ते सरपंचाच्या पाहुण्यांचा.
पाहुण्या क- कधी जाणार आहे जेवायला?
हा.
उद्या सकाळी सात वाजता आम्ही इथून जाणार आणि आठ वाजता मस्त लांबडे गुलाबजाम खाणार.
उद्या. हा.
हाय, ल- लय भारी भारी आयटम आहेत राव.
अरे
मग
हा?
बरे.
ए बरं तुमच्याकडून आज लागतो. आता आम्हाला जायचे घरी लवकर आणि लवकर झोपायचे, उद्या सकाळ लवकर उठायचे, नाही तर सरपंच आम्हाला सोडून जात्यान आणि आमचे लांबडे गुलाबजाम उकत्यान आणि रबडी उकड आणि बासुंदी उकड.
हा. आणि बासुंदी.
चला आपलं golu dada.
चला. ला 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 ला.
भाऊकी, लांबडे गुलाबजामुन काय?
हा बावकी बासुंदी चला.
चला मग.
पोलीस पाटील उशीर करू नका बरं का, लवकर जायचे, कारण कसं ट्रॉफिकचा टाइम आहे. हा दहाव्याच्या वेळेस गेलं पाहिजे तिथं. हा चालतंय, या या लवकर. हा हो ठीक आहे ठीक आहे.
सरपंच आम्हाला बी यायचंय.
काय बंडा? ए यार बंडू काय करताय?
काय नाही, सेवा.
जेवा
अरे माझं नाही काय पाय दुखत.
तरी पण असू द्या. हा?
अरे ऐका, लोक काय म्हणतात, लोक इकून तिकून बघते. अरे नका नका पाय दाबू.
लोक काय लोक काय बी म्हणते, तर लोकांकडे लक्ष नाही द्यायचं सरपंच.
हा.
हा
बरं बरं मुद्द्यावर या, तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला बी यायचंय तुमच्या सोबत
माझ्यासोबत यायचे कुठं?
दहाव्याला.
दहाव्याला.
अरे बंडू दहाव्याला मला उद्या जायचे, आज नाही.
मग आम्ही बी उद्याच येणार ना, मग आम्ही तरी आज कुठे जाणार आहेत?
तुम्हाला काही कामं नाही का उद्या?
नाही
नाही.
काही कामं नाही?
नाही
आहा.
माझ्या संग यायचे.
हा
बरं ठीक आहे या, पण तिथं काही गडबड गोंधळ करायचा नाही बरं का.
नाही नाही नाही.
नाही नाही अजिबात नाही सरपंच.
हा हा
तिथं जेवण आहे का?
बंडू दावा मानल्यावर जेवण असतेच, पण नुसतं जेवायसाठी आलो नाही म्हणायचं तिथं. हा
नाही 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 असं नाही,
बरोबर.
हा
सरपंचांबरोबर आलोय म्हणून.
पंक्ती बसल्या तर आपलं ग बसायचं, लय आनंदोत्सव नाही करायचा, कारण
नाही करायचं, नाही करायचं.
चालेल चालेल.
दहाव्याचा कार्यक्रम म्हणजे दुःखाचा वेळ असते रे.
बरोबर, फक्त पोटभर जेवायचं.
हो
बरं ठीक आहे, आणि सकाळी लवकर या.
बरं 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 सरपंच, आईला आम्ही तुम्हाला काय बोलत बसलो, आता घरी जावं लागन, तयारी करावं लागन.
हा
हा मग
कसली तयारी?
आता उद्या तुमच्या सोबत यायचं म्हणजे आता घरी जाऊन रात्री लवकर झोपावं लागन, सकाळी लवकर उठावं लागन, करावं लागेल का तयारी?
अरे हा हो हो बरोबर.
भाऊकी चला, मी उठितो, चला.
मला लवकर उठवा बरं सकाळी. हा चला.
भाऊकी सकाळी गजर लावा बरं, मग गजरनी मी उठन आणि मग मी तुम्हाला उठवीन.
हा हा चालेल चालेल, तसंच करू.
हा जमतंय ना?
हा हा जमत.
हा
अय बंडा दुसऱ्या कार्यकर्ते, कट्टर कार्यकर्ते.
काय
बर, अं, उद्या आपल्याला रानात आहे ना लय महत्वाचं काम आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोघांनी उद्या सकाळ सकाळ रानात या. एकदाच का ते काम झालं का मी मोकळं.
आमच्याकडे येळ नाही उद्या.
महत्वाची मीटिंग आहे आम्हाला.
इम्पॉर्टंट मीटिंग आहे, इम्पॉर्टंट.
हा
अरे अशी काय इम्पॉर्टंट मीटिंग आहे, तुम्ही गावभर तर नुसतं हुंदडतच असताय. चला की कामाला, तुम्हाला पैसे देतो ना.
आम्हाला येळ नाही.
हा
आहा
का काय झालं का असं?
ते तुमचं वावर आणि तुम्ही तुमचं तुम्ही बघून घ्या.
अरे पण तुम्हाला येळ नसायला तुम्हाला जायचंय कुठं?
आम्हाला दहावीची मीटिंग आहे उद्या.
दहाव्याची मीटिंग?
मग हा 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 काय ॲटम आहे तिथं. ए रबडी, गुलाबजामुन, जिलेबी, इमरती, लांबडे गुलाबजामुन, गोल गुलाबजामुन.
हा, आणि हे सगळे पदार्थ कुणाच्या दहाव्याच्या याला आहे?
सरपंचाच्या पाहुण्यांचा दावा आहे ना उद्या, त्या दहाव्याला चाललोय आम्ही.
हा हा, म्हणजे सरपंचाच्या पाहुण्याचा दावा आणि त्याला तुम्ही दोघं चालले.
हा हा मग
मग कोण सरपंचच नेणार आहे आम्हाला.
आणि कोण नेणार तुम्हाला?
मग
येडे का ठोके गेला का तुम्ही? सरपंच कशाला नेणार रे तुम्हाला?
सरपंच आताच बोलला ना, मग नेणार म्हणून म्हणे जा म्हणे घरी लवकर झोपा लवकर उठा.
काय नेणार म्हणून?
मग त्याच नियोजन चालू होतं आमचं, ते गजर लावायचा, मी तुम्हाला उठीन तुम्ही मला उठवायचं, असं चालू होतं आमचं बोलणं.
हा
तेवढे तुम्ही आले.
अहो भाऊकी काय पिंटू शेटच्या नादी लागला तुम्ही, यांच्या नादी लागलं तर इकडेच आपल्याला सकाळ व्हायची, आपल्याला जाऊन झोपायची.
खरं झोपायचंय कुठं नादी लागला आपण असल्या माणसाच्या.
चला चला.
चला
ए, अरे आताशी दुपारचे साडेतीन वाजले तर कुठे अडाला कर झोपाय चालले.
अहो पिंटू शेट, अजून जायचे आम्हाला, जेवायचे, गजर लावायचे, झोपायचे, सकाळी लवकर उठायचे, महत्वाची कामगिरी फत्ते करायची आम्हाला. तुमच्या नादी लागून थोडी जमणार आहे. चला भाऊकी.
चला.
आईला. हा आईला सरपंच स्वतःचे कार्यकर्ते तर स्वतःचे कार्यकर्ते, आता माझे कार्यकर्ते न्याय लागले, माझ्याकडे कोण राहिले मग? नाही, याच्यावर काय ना काहीतरी उपाय केलाच पाहिजे. पिंटू शेठ राजकारणी डोक्यातून काहीतरी सुपीक आयडिया काढा.
बरं मी काय म्हणतो ऐका, लवकर जेवा, लवकर झोपा आणि लवकर उठा.
हा
उद्या सकाळ सरपंचाबरोबर जायचं दहाव्याला, कळलं का?
बर बर ठीक आहे.
लवकर उठा बरं.
हा
आता मी जातो, जेवतो आणि झोपतो मी पण.
अरे जा बाबा, लवकर उठतो.
हा.
ए बायको, अ, एक काम कर, मला लवकर जेवायला दे आणि इथंच बिछाना टाकून दे, मी झोपणार आहे लवकर.
काय हो? हो हाव, अजून चार पण नाही वाजले संध्याकाळचे, दिवस नाही मावळला आणि लगेच कुठं झोपायचं आणि जेवायचं काढलं मधीच.
अगं बायको, मी उशिरा झोपलो की उशिरा उठतो आणि उद्या जर सकाळी लवकर नाही उठलो ना मी, तर मग आहे ना सरपंच मला सोडून जाते, मी इथंच राहील.
अहो कुठं जायचंय, काय झालंय?
अगं सरपंचाच्या पाहुण्याचा दाव आहे, त्यामुळे सरपंच म्हणले सकाळी लवकर ये. एक तर मला सकाळची जाग येत नाही, म्हणून म्हणलं लवकर झोपतो म्हणजे लवकर जाग येईल ना मला उठायला.
अच्छा बर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. किती वाजता जायचंय?
अं, सात वाजता दहावीला निघायचं इथून.
तुम्हाला साडेसहा वाजता तयार करून दिलं सगळं म्हणजे झालं ना.
बर बर ठीक आहे, चालेल मग, काय हरकत नाही.
हा मग काय उठायचं टेन्शन घेऊ नका, मी उठवते तुम्हाला नक्की.
उठवशील ना? हा मग जमलं, चालतंय, काय हरकत नाही.
हा चला आता हे नारळ फोडा तेवढं. काय
अं, आ- आजी कुठे गेली?
काय माहिती.
भाऊ की झोप नाही काय झाली रात्री?
काय सांगायचे भाऊकी तुम्हाला, सरपंच म्हणले सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर येता या, पण अजून सरपंचाचाच तपास नाही.
मला तर उशीर होईल म्हणून मी आंघोळ बी केली नाही, कपडे बी तेच आहेत अंगावर बघ ना.
फारच होती काय
हा पारू ए काय पिंटू शर्टला बी यायचे काय?
काय माहिती.
काय माहिती बाबा.
ए बंड्या, इथून गाड्या जाता दिसल्या का रे तुला?
कसल्या गाड्या?
आमदाराच्या, खासदाराच्या, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष त्यांच्या गाड्या जाताना दिसल्या का?
त्या कशाला त्यांनी इकडं गाड्या?
दावा आहे ना आज
कुणाचा?
आमच्या बापूंचा दावा आहे.
बापू मरून चार वर्ष झाले ना, आता कुठे धावा?
हा बरोबर आहे, चार वर्ष झाली, पण तवा आहे ना आम्ही दुःखात होतो, आम्हाला काय करावं काय नाही काहीच कळत नव्हतं. त्यामुळे ना आता एकदम मोठा दावा धरलाय आणि लई लोक येणार आहे. तो तुला सांगतो दहा बारा हजार लोक येणार आहे. शिवाय तुला सांगतो आमदार येणार आहे, खासदार येणार आहे, जिल्हा परिषद सदस्य येणार आहे, शेजारच्या गावचे सरपंच येणार आहे, यार पुण्याचे महापौर, तिथले नगरसेवक, शिरूरचे नगरसेवक सगळे येणार आहेत. आणि जेवायला काय जेवायला चार पाच लाखाचा कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकले आचार्याला. त्या जेवणामध्ये गुलाबजाम, कट गुलाबजाम, अरे चार प्रकारच्या चपात्या, चार प्रकारच्या पुऱ्या, परत तुला सांगतो वरण भात, असलं लय काय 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 काय, आणि असले अनलिमिटेड पदार्थ आहे ना. मी जवळपास म- अंदाजे मला असं वाटतंय पन्नास साठ पदार्थ असतील.
आणि ह्याच्यापेक्षा बी जास्त असतील. आचाराला म्हणलं तुला जेवढे करता येतील ना तेवढे कर. आता मला पण माहित नाही कोणते कोणते पदार्थ आहे. आता एवढा तामझाम आहे काय सांगायचं, माझ्या मागं लय लोड आहे. बरं असू द्या, मी ना वरच्या चौकात बघतो ते आलेत का. हा जाऊ का?
नाही बा, पिंटू शेट, हा बापूचा दहावा आहे आणि तयारी तर काय दिसेना गेली मला.
अरे ह्याच्यात कुठं तयारी करायची असते का, घरीच दावा आहे फक्त, त्याच्यात काय तयारी बियारी काय करायची नाही.
काय बॅनर बिनर लावलं का नाही?
हा बॅनर लावून ना, कवाच लावून ठेवला बॅनर, तू बघितला नाही का?
लावला वे? नाही बघितला.
अरे खायला का तू, जाऊ दे, माझ्या माग लय मोठी गणगण आहे, मी जातो.
भावकी
आता काय विचार करायचे त्यात तवा, एक नंबर ने
कसे?
ओके दोघं आले.
हा आले.
अरे हे बी आले. काय दहाव्याला जायचे काय?
आले आले,
हा
हा बरोबर.
मजा आहे मजा आहे.
हा
आले,
ए घे बस, चाल लवकर.
घ्या घ्या, बस बसा
हा बसा बसा बसा
ए कुठं बसताय तुम्ही? बसा.
बसा तुम्ही बसा.
बसा बसा बसा
ए ब- बंडू चल ना तू.
नाही कुठं
नाही
अरे जायचं ना दहाव्याला, चला.
कोणाचं नाव आहे?
अरे तुम्ही दावायला येताय ना आमच्या बरोबर वाघोलीला
कोण? ए, ए, नाही बाबा, दहाव्याला बिला काय नाही आम्हाला.
का?
हा हा
ए अरे चल ना, घ्या बसून लवकर, उशीर झालाय रे.
कोणाला दहाव्याला यायचं? आम्हाला नाही दहाव्याला.
अरे काल तर पार माय पाय बी दाबत होता मला सरपंच दहाव्याला नाही आम्हाला तुमच्या संग यायचे म्हणून.
आम्ही दहाव्याचं खायचं सोडून दिलंय, दहाव्याला जेवत नाहीत आम्ही.
हा
ए बंडू अरे चेष्टा नको करू राव, चल राव उशीर होतोय, आम्ही उरकून आलो सगळं.
हा, खरं सांगतोय तर.
खरंच नाही यायचं आम्हाला सरपंच.
आणि का नाही यायचं तुम्हाला?
आई इथं इतका मोठा जंगी धावा सोडून तिकडं कोण जा बाबा इतके लांब तुमच्यासोबत जीव
ट्राफिक बिपिक एवढं कोण्या सांगितलंय बेजारी.
जीवाची वाडात वाडाताण करा आणि तिथं जा जेवायसाठी फक्त. ए,
आणि इथं कुणाचा दावा आहे?
माहित नाही का तुम्हाला?
नाही
आयुष्य आपल्या गावात कोणाचा दावा आहे?
काय माहिती बा, मला पण नाही माहिती.
आ, पिंटू शेटचे वडील बापू, बापूचा दावा आहे.
अरे पण बापू जाऊन चार वर्ष झाले ना.
हा.
अहो त्यावेळेस हाय ना पिंटू शेटला लय दुःख होत, त्यावेळेस असा दुःखात धावा साजरा झाला. पण त्यांनी आता विचार केला आणि त्यांनी आता आनंदात धावा साजरा करायचा ठरविले.
अरे बर्थडे साजरा करायला ते काय बर्थडे आहे का दहावा आहे?
पण ते आता आनंदात आहेत ना, आता आनंदात साजरा करणार.
हा
अरे बांड्या, आपण तिकडे जेवायला इथं जेवायला नसेल ना पण.
अरे एकशे बडकर एक ॲटम आहे.
पाच पन्नास पकवानाचे नुसतं.
मग आणि लय मोठे मोठे लोक येणार आहेत, आमदार येणार आहेत, खासदार येणार आहेत, कलेक्टर येणार आहेत, लय अजून भारी भारी लोक येणार आहेत. मला नाव नाही येत त्यांचे, पण ते सुद्धा लोक येणार आहेत तिथं दहाव्याला.
आईला मला पिंटू शेटने सांगितलं नाही काय
मी तेच म्हणते आपण गावात राहून आपल्याला माहिती नाही.
तरी. मी आता आहे ना येताना ना मागच्या चौकात एक बॅनर लागला होता.
हाय ना?
हा
हा मग
हा बरोबर आहे का?
आता पण ते मी काय एवढं काय क्लिअर पाहिलं नाही, पण बापूचा फोटो दिसला, पण मी म्हणलं काहीतरी असेल. बरं तुम्ही येणार नाही का?
नाही आम्ही नाही येणार दहाव्याला.
बरं ठीक आहे आयुष्य, चल आपल्याला उशीर झालाय.
हा
जा तुम्ही जा,
हा, आपण जाऊ.
हा ठीक आहे चल गोळ्या चला.
अ golu dada इकडे या.
तुम्ही बी.
इथं बसा,
मला वाटतंय सरपंच
हा
इथं बसा, इथं बसा, या या.
तुम्ही बी थांबा दहाव्याला गावातल्या.
अरे ठीक आहे, आता आम्हाला तिकडे जायचं, आम्ही तिकडून आलो भेटतो.
नाही आता माझ्या माहेरचा आहे.
आनंदातला दहावा होता हे म्हणून म्हणलं.
ठीक आहे जाऊ का?
बरं या तुम्ही.
बाकी जाऊ दे त्यांना, एवढा काय विचार करायचे, आपलं पण चला पुढं तयारीला.
हा चला आपण चला.
ए, ए, यार, मागे सर पापड बसेल. I, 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 इकडे या सरपंच, माग.
ए यार काय यांचं काय मध्येच
आले बुवा. ए,
काय म्हणतात रे गोळे?
अरे काय झालं?
काय रे तुमच्या गाडी लाडू?
हाय का हाय का भाऊकी? हा
अरे काय?
सर आयशू
ए,
हा
सरपंच अ, काही दहावीतून बांधून बिंधून आणले का नाही?
हा अरे भांड्यात बांधून कुठं आणत असतात का तवा?
सरपंच काहीतरी खायला द्या राव, लय भूक लागली आहे.
हा ना.
भूक लागली आणि तुम्ही दहाव्यात जेवले नाही का?
हा.
नाही.
कशाचा दावान कशाच काय?
का बरं?
अहो आम्ही पिंटू शेटच्या घरी गेलो तर तिथं काळं कुत्र नाही. पिंटू शेटच्या बायकोला म्हणलं जेवायला जातं, तिनं हाकलून लावलो. पिंटू शेटचा पत्ताच नाही, पिंटू शेट गावातच नाही, कुठे गेले तर काय माहितीच नाही.
आयशू पिंटू शेट कुठं होते सांग त्याला.
हा पिंटू शेट होय.
हा?
आम्ही वाघोलीला लावायला गेलो नव्हतं का, तिथं होतं ना पिंटू शेट.
आय.
मस्त असं दहा मिनिटं काय श्रद्धांजली वाहिली, काय भाषण ठोकलंय पिंटू शेटनी.
हा,
हा.
आयला मग पिंटू शेट तिकडे होतोय.
केलं ते.
हा पिंटू शेट आमच्या पाहुण्याच्या दाव्याला आलते.
आणि आमच्या आधी पिंटू शेट तिकडं का हो?
हो
आईला धावा म्हणून पिंटू शेटने आम्हाला फसविलं.
हा ना, इथंच ठेवलं गावामध्ये.
जर तुमच्या सोबत बी दहाव्याला तिकडे जेवायला नाही आणि इथं बी जेवायला नाही.
मग आता ते पिंटू शेट आणि तुम्ही गोंधळ घाला. हे चला रे आपलं.
मग अ, सरपंच असं नका करू, भूक लागली रे राव.
हा सर,
भूक लागली का?
हा ना.
बरं बसा चला घरी, आपण जेवायचं चालतो तुम्हाला.
बरं चला चला, यांना जाऊ जाऊ द्या पाहिजे आता.
चला.
हा मी जाते जा.
पाय पाय.
चला.
ए, जा ना आता पाय पाय.
ए चला.
अय मी सरपंचाचा गडी आहे लाका.
माग बस.
बर चला मी जातो, जावा तुम्ही.
आईला ह्यो डाव ती एकदम सक्सेसफुल झाला गाड्या, एक नंबर. हा
पिंटू शेट का हो तुम्ही असं केलं?
आव सरपंच, मी काय केलंय?
अहो इथं गावातल्या लोकांना सांगितलं आमच्या बापूचा लय मोठा दावा आहे, लय मोठं जेवण आहे, आणि तिकडं आमच्या पाहुण्याच्या दाव्याला आले. नाही दहाव्याला आले ते ठीक आहे, आलंच पाहिजे, पण इथं गावातल्या लोकांना का बरं तुम्ही असं सांगितलं?
मग काय करणार? अहो तुम्ही स्वतःचे तर स्वतःचे कार्यकर्ते नेताय, वरून माझे कार्यकर्ते नेताय, मला काय ठेवता का नाही? आणि मला आहे ना तुमच्यापासून माझ्या कार्यकर्त्यांना लय लांब ठेवायचंय म्हणून हे केलं मी.
आयला पिंटू शेट तुम्ही राजकारणात आहे ना कोणत्या थराला जासाल ना काही सांगू शकत नाही बा.
हा कसं आहे सरपंच, राजकारणात आणि प्रेमात सगळं काय माप असतं, आणि राजकारणात डाव टाकायचा तर फक्त पिंटू शेटनी.
नाही नाही पिंटू शेट तुम्ही डाव टाकीत जा आणि तो डाव कसा उलटवायचा ना हे मला चांगलं माहिती आहे. चला येऊ का?
या तुम्ही किती डाव उलटवा सरपंच, तरी पण मी पिंटू शेट आहे. नाव ऐकलं ना का गाव हलतंय.